नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती रखुमाईचे पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई संचरोनी राही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक तुझे पायी सुख सर्व आहे.
या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात,
सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती रखुमाईच्या पती सोयरिया.
हे रुक्मिणीच्या पती परमेश्वरा, माझ्या डोळ्यात सतत तुझी मूर्ती जडून राहू दे.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्व काळ.
हे देवा, तुझे रूप गोड आहे, तसंच तुझे नावही मधुर आहे आणि त्याविषयी मला नेहमी प्रेम वाटू दे.
विठो माऊलिये हाच वर देई संचरोनी राही हृदया माझी.
हे विठू माऊली, मला हेच वर दे की माझ्या हृदयात नेहमी तू प्रवेश करून राहावे.
तुका म्हणे काही न मागे आणिक तुझे पायी सुख सर्व आहे.
तुकाराम महाराज विठ्ठलाला म्हणतात की तुझ्या पायात सगळे सुख आहे, त्याशिवाय मला दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची इच्छा वाटू देऊ नको. माझे हेच मागणे आहे, दुसरे माझे काहीच मागणे नाही. जय हरी विठ्ठल.